श्री काशीखंड कथासार अध्याय 31वा. गंगावतरण व सगरपुत्राचा उद्धार. अगस्त्य ऋषी कार्तिक स्वामीस म्हणाले, शिवपार्वतीचे पती-पत्नीच्या स्वरूपातील दश अवतार कोणते? कार्तिक स्वामी म्हणाले, ऋषीवर, आपली जिज्ञासा पाहून मी धन्य झालो. शिवपार्वतीने पतिपत्नीच्या स्वरूपात महाकाल महाकाली, तारं तारा, बाल बालभुवनेशी, षोडश षोडशी, भैरव भैरवी, छिन्नमस्त छिन्नमस्ता, धूम्रवान धूमवती, बगलामुख बगलामुखी, मातंग मातंगी, कमल कमला असे दशावतार धारण केले. अगस्त्य ऋषी म्हणाले, भागीरथी नदी या परमपवित्र मणिकर्णिकेजवळ कशी आली ते सविस्तरपणे सांगा. याची कथा ऐकण्यासाठी आम्ही दोघेही उत्सुक आहोत. कार्तिक स्वामी म्हणाले, आदरणीय ऋषीवर, मी आपणास याची कथा सांगतो. मेरू पर्वतास एक लावण्यवती कन्या होती. तिचे नाव होते मेना उर्फ मेनकावती. मेरू पर्वताने आपल्या सुकन्येचा विवाह हिमालयाबरोबर केला. या नवदाम्पत्यास दोन कन्यारत्ने प्राप्त झाली. या दोन कन्यांपैकी ज्येष्ठ कन्या होती पार्वती व कनिष्ठ कन्येचे नाव होते गंगा. पार्वतीने त्रिनेत्रधारी सदाशिवाबरोबर विवाह केला. हिमालय आपल्या कन्येसाठी उग्र संशोधन करीत होता. त्यावेळी 33 करोड देव हिमालयाकडे गेले. देव हिमालयास म्हणाले, आम्हाला या परमपवित्र गंगेत स्नान करता यावे म्हणून गंगा आम्हाला दे. तो प्रवाहित होऊन ऊर्ध्व दिशेने वाहील. त्याच्यामध्ये स्नान करून आमचा उद्धार होईल. हिमालयाने यास संमती दिली. हिमालयाने आपल्या सुकन्येस ब्रह्मदेवाकडे सुपूर्त केले. विष्णुप्रिय ब्रह्मदेव गंगेस घेऊन स्वर्गात गेला. ती ऊर्ध्व दिशेला वाहत गेली. तिच्या तीरावर अमरपुरी बसवून सर्व देव नित्यनेमाने स्नान करू लागले. सर्व देवांनी तिचे नाव मंदाकिनी असे ठेवले. अगस्त्य ऋषी म्हणाले, मंदाकिनी पृथ्वीलोकांवर कशी आली? षडानन म्हणाला, सूर्यवंशात सगर नामक एक जाणता राजा होता. तो शिवभक्त होता. दर सोमवारी महादेवास 108 बेलाची पाने वाहत असे. महाशिवरात्रीस जागरण करून अखंडपणे ओम नमः शिवायचा जप करत असे. अशा या सात्विक सर्वगुणसंपन्न नृपास पुत्ररत्न नव्हते. त्यामुळे तो सदैव उदास असे. या सगर राजास दोन राण्या होत्या. एकीचे नाव होते महिष्ठा आणि दुसऱ्या राणीचे नाव होते केशिनी. आपणास मातृत्व लाभावे म्हणून त्या दोन्ही राजनंदिनी हिमालयाच्या पठारावर उग्र तपश्चर्या करू लागल्या. राजाही आपल्या धर्मपत्नीप्रमाणे तप करू लागला. विभांडक ऋषीचा सुपुत्र ऋष्यशृंग त्यांना प्रसन्न झाला. सगर राजा त्यांना म्हणाला, माझ्याजवळ यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य सर्व काही आहे. पण पुत्ररत्न नसल्यामुळे मला कशातही रस नाही. त्यामुळे मला पुत्रप्राप्ती होईल असा वर द्या. ऋष्यशृंग म्हणाला, राजन, भिऊ नकोस. सर्व काही व्यवस्थित होईल. तू केलेली महादेवाची भक्ती वाया जाणार नाही. महादेवाच्या कृपेमुळे तुझे ज्येष्ठ धर्मपत्नीस 60,000 पुत्ररत्न होतील. पूर्ण त्यांना राज्य करायला मिळणार नाही. केशिनीस, द्वितीय धर्मपत्नीस एक सुपुत्र प्राप्त होईल. तोच तुझा वारसा पुढे चालवेल. सगर राजास 60,000 पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यामुळे राजास खूप आनंद झाला. सगर राजाने अश्वमेध यज्ञ सुरू केला. यज्ञाचा श्यामकर्ण घोडा सोडवण्यास आला. अश्वाच्या रक्षणासाठी 60,000 राजपुत्र निघाले. घोडा वाऱ्याच्या वेगाने दौडत होता. त्याने अनेक पर्वत ओलांडले. त्यामुळे देवेंद्रास भीती वाटू लागली. त्याला वाटले की सगर राजा आपले इंद्रपद हिरावून घेईल. या भीतीने इंद्राने तो अश्व चोरला. या अश्वाला घेऊन तो पाताळात गेला. तेथे महान तपस्वी कपिलमुनीचा आश्रम होता. या आश्रमात सर्वत्र वेदघोष ऐकू येत होता. तेथे देवेंद्राने अश्वास बांधले व स्वर्गलोकी निघून गेला. इकडे 60,000 राजपुत्रांनी सर्वत्र त्या अश्वाचा शोध घेण्यास सुरुवात केली. पण अश्व न सापडल्यामुळे सर्वजण हताश झाले. त्यांनी ही हकीकत सगर राजास सांगितली. राजा म्हणाला, मुलांनो, तुम्ही भिवू नका. कोणतेही शुभकार्य करत असताना अनेक संकटे येतात. या संकटावर मात करून ध्येय गाठायचे असते. अश्व हरवण्यामध्ये देवेंद्राचा नक्कीच हात आहे. त्याच्याशिवाय कोणताही देव असे अशुभ कार्य करणार नाहीत. त्या प्रमदाप्रिय इंद्राचा स्वभाव केव्हा बदलणार? तुम्ही ब्रह्मलोकी ब्रह्मदेवाकडे जा. या संपूर्ण विशाल सृष्टीचा ब्रह्मदेवच निर्माणकर्ता आहे. या ब्रह्मदेवास सृष्टीतील प्रत्येक गोष्टीची माहिती असते. ब्रह्मदेवच तुम्हाला घोडा, अश्व कोठे आहे ते सांगेल. सर्व राजपुत्र लोक ब्रह्मलोकी ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवास नमन करून ते राजपुत्र म्हणाले, ब्रह्माजी, आमचा यज्ञाचा घोडा कोठे आहे हे आपणास माहीत आहे का? ब्रह्मदेव म्हणाले, हे राजपुत्रांनो, तुमचा अश्व कपिलमुनीच्या आश्रमात आहे. हा दिव्य आश्रम पाताळात आहे. 60,000 राजपुत्रांनी एकमेकांच्या सहकार्याने पृथ्वी खणली. त्यामुळे भला मोठा खांद तयार झाला. त्या खांदकात ते शिरले. पुढे त्यात जेव्हा जल भरले तेव्हा त्यास सागर हे नूतन नाव प्राप्त झाले. सागर हे नाव सगर राजावरून पडले आहे. त्या अतिभव्य खंदकातून 60,000 राजपुत्र पाताळात गेले. तेथे थोर तपस्वी कपिल ऋषी ध्यान लावून बसले होते. आश्रमात घोडा बांधलेला दिसला. त्या राजपुत्रांना वाटले की या ऋषींनीच आपला यज्ञाचा अश्व पळवून आणून बांधून ठेवला आहे. त्यामुळे ते कपिल ऋषींना उद्देशून म्हणाले, अरे, हा ढोंगी गोसावड्या आहे. आता बगड्याप्रमाणे खोटे ध्यान लावून बसला आहे. पण हा चोर आहे. याने आपला अश्व चोरला आहे. हे राजपुत्रांचे भाषण ऐकल्यानंतर कपिल ऋषींना राग आला. त्यांनी रागाने 60,000 राजपुत्रांकडे पाहिले. त्या भयंकर क्रोधाग्नीमुळे 60,000 राजपुत्रांचे भस्म झाले. अश्वाला काहीही झाले नाही. आपले राजपुत्र न परतल्याने सगर राजास चिंता वाटू लागली. घोडा पाताळात आहे हे सगर राजास माहीत होते. राजपुत्रांचे क्षेमकुशल जाणण्यासाठी सगर राजाने आपला लाडका नातू अंशुमानला पाताळात पाठवले. आजोबाचा आशीर्वाद घेऊन अंशुमान पाताळात गेला. तेथे त्यास महातेजस्वी कपिल ऋषी दिसले. अश्वमेध यज्ञाचा अश्वसुद्धा दिसला. पण आश्रमात 60,000 राजपुत्रांची शरीरे जळून भस्म झालेली दिसली. त्यामुळे त्याला वाईट वाटले. आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी जल आणले पाहिजे हे त्याला कळले. त्यामुळे अंशुमान सगरराजाचा नातू जलशोधार्थ निघाला. त्याला वाटेत पक्षीराज गरुड भेटला. तो म्हणाला, अंशुमान, जर तू साधे जल आणलेस तर पितरांचा उद्धार होणे अशक्य आहे. स्वर्गात महापवित्र मंदाकिनी गंगा नदी आहे. तिचे पवित्र जल तू आणलेस व पितरांना अर्पण केलेस तरच त्यांचा उद्धार होईल. या मंदाकिनीने पृथ्वीवरील अनेक लोकांचा उद्धार केला आहे. तसेच परलोकामधल्या जीवांचासुद्धा उद्धार केला आहे. गरुडाकडून हे रहस्य कळल्यावर तो परत स्वस्थानी अयोध्येस गेला. अंशुमानाने आजोबांना दुःखद वार्ता सांगितली. पुत्रशोकाचा धक्का सहन न झाल्याने अंशुमानाचे आजोबा सगर राजा देवास प्रिय झाला. वडील व काका गेल्यामुळे अंशुमानाला आजोबांचा आधार होता. हे प्रेमळ छत्रही नाहीसे झाल्यावर अंशुमान दुःखसागरात बुडाला. तो राजकारभार पाहू लागला. पण राजकारभारात त्याचे मन लागेना. त्याला एका साधूने सांगितले की मनुष्यजीवन क्षणभंगुर आहे. पृथ्वीवर आलेल्या प्रत्येक मनुष्यास एक दिवस चार जणांच्या खांद्यावर स्मशानात जावे लागते. मनुष्य पृथ्वीवर येताना काहीही आणत नाही व मृत्यू पावल्यानंतर काहीही नेत नाही. तरीसुद्धा मनुष्य मी आणि माझे यामध्ये अडकून बसतो. प्रत्येक मनुष्याने सर्वांशी गोड बोलले पाहिजे. आयुष्यभर सत् आचार, विचार, उच्चार, आहार याचे पालन केले पाहिजे. नातेवाईकांवर प्रेम करण्यात सर्व वेळ घालवल्यापेक्षा सर्वशक्तिमान देवावर प्रेम केले पाहिजे. देवच आपल्याला या भवसागरातून तरणार आहे. अनेक ऋषींनी देवाची तपश्चर्या केली. स्वतःचा उद्धार करून घेतला. हे जीवनरहस्य कळल्यावर अंशुमान राज्याचा त्याग करून उग्र तपश्चर्या करण्यासाठी वनात गेला. 60,000 वर्ष गंगाजल प्राप्त व्हावे म्हणून अंशुमानाने उग्र तपश्चर्या केली. पण शरीराने साथ न दिल्याने तो मृत्यू पावला. त्याचा सुपुत्र दिलीप यानेसुद्धा वडिलांचा संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. पण त्यात त्याला अपयश आले व यमलोकी गेला. अंशुमानचा नातू दिलीपचा सुपुत्र भगीरथ याने गंगाजल मिळवल्याशिवाय मी शांत बसणार नाही अशी प्रतिज्ञा केली. त्याने उग्र तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. भगीरथाने 15,000 वर्ष मौन पाळून तीन ऋतूचा तडाखा सहन करून अन्न वर्ज्य करून उग्र तप केले. स्वतःला उलटे टांगून भगीरथीचे भगीरथाने अनेक वर्षे ॐ ब्रह्मदेवाय नमः असा जप करीत ब्रह्मदेवाची आराधना केली. भागीरथाच्या तपश्चर्येमुळे विष्णुप्रिय ब्रह्मदेव प्रसन्न झाला. ब्रह्मदेव भागीरथीस म्हणाला, वत्सा, तुझी दिव्य तपश्चर्या पाहून मी धन्य झालो. तुला कोणता वर देऊ? भगीरथ म्हणाला, हे देवाधिदेवा, पृथ्वीलोकावर पूर्वजांना मान देण्याची पद्धत आहे. या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी मला परमपवित्र गंगाजल हवे. पूर्वजांच्या ऋणातून मला मुक्त व्हायचे आहे. ब्रह्मदेव म्हणाला, भागीरथा, तू दुसरा वर माग. हा वर देणे अशक्य आहे. स्वर्गातून मंदाकिनी पृथ्वीलोकावर आली तर तिचा वेग कोण सहन करणार? हा वेग सहन करण्यास सर्व असमर्थ आहोत. मी गौरीनाथास याबाबत सविस्तर विचारतो. पाहूया काय होते. भगीरथाने हट्ट केल्यामुळे ब्रह्मदेवाने ॐ श्री महेश्वराय नमः असा जप करीत महादेवाची आराधना करण्यास सुरुवात केली. महेश प्रसन्न झाला. त्याने ब्रह्मदेवास विचारले, तू माझी आराधना का करत होतास? ब्रह्मदेवाने शंकरांना भागीरथीच्या हट्टाबद्दल सर्व काही सांगितले. आशुतोष म्हणाला, मंदाकिनीला तुफान वेग आहे. पवनदेवसुद्धा तिच्या वेगामुळे नम्र होतो. भागीरथीच्या हट्टामुळे मी मंदाकिनीचा अफाट वेग माझ्या जटेत धारण करतो. चंद्रशेखरने हे शिवानी अतीचे आभार मानले. धन्य तो भगीरथ, धन्य त्याचे प्रयत्न. सदाशिवाने गंगेला पृथ्वीलोकावर जाण्याची आज्ञा दिली. महादेवाची आज्ञा मान्य करून ती पृथ्वीलोकावर आली. येताना तिचा ओघ शंभूच्या जटेवर पडला व तिचे सप्तप्रवाह झाले. त्यातील एक पूर्वगामी प्रवाह त्यांनी भागीरथाकडे सोपवला. बाकीचे प्रवाह वेगवेगळ्या दिशांना गेले. भगीरथ रथात बसला. मंदाकिनी गंगा त्याने दाखवलेल्या मार्गाने पूर्वेस वाहू लागली. वाटेमध्ये गंगेच्या अफाट वेगाने महातपस्वी जह्नु ऋषीच्या यज्ञाची सर्व सामुग्री वाहून जाऊ लागली. त्यामुळे ऋषींना राग आला. त्यांनी योगशक्तीच्या सामर्थ्याने सर्व गंगा नदी प्राशन केली. भागीरथीसमोर नवीन संकट उभे राहिले. भगीरथ जह्नु ऋषींना म्हणाला, ऋषीवर, आपण थोर तपस्वी आहात, तसेच महाज्ञानी आहात. गंगा नदीमुळे आपली यज्ञ सामुग्री वाहून गेली, त्याबद्दल मी आपली माफी मागतो. पूर्वजांचा उद्धार व्हावा म्हणून मी गंगा नदीस पृथ्वीलोकावर घेऊन जात आहे. या गंगानदीचे पावित्र्य आपणास माहीत असेलच. तरी तुम्ही गंगानदीस मुक्त करा ही नम्र विनंती. अथक प्रयत्नाने गंगानदीस स्वर्गातून आणले आहे. मी आपणास नवीन यज्ञ सामुग्री आणून देतो. पण गंगानदीस मुक्त करा. भगीरथाची ही विनंती ऐकून जह्नु ऋषींनी आपली मांडी फोडून गंगा मुक्त केली. तेव्हापासून गंगा नदीस जान्हवी हे नूतन नाव प्राप्त झाले. महादेवाने भागीरथीस पूर्वगामी प्रवाह दिला. तो पांढरा शुभ्र म्हणजेच शीत होता. त्यामुळे तिला सीता हे नवीन नाव मिळाले. भागीरथीने प्रयत्नांची पराकाष्ठा करून गंगेस पूर्व दिशेने नेले. तेव्हा ती हजार मुखांनी पाताळात गेली. तेथील 60,000 राजपुत्रांचा, भागीरथीच्या पूर्वजांचा उद्धार केला. त्यामुळे भगीरथास समाधान झाले. या भगीरथ ऋषीमुळे गंगेस भागीरथी हे नाव प्राप्त झाले. पाताळात गेल्यावर गंगेस भोगावती नाव मिळाले. वाराणसी काशी येथे जेव्हा ती प्रथम आली तेव्हा मणिकर्णिका व गंगेचे मिलन झाले. तिथे ती उत्तर दिशेच्या बाजूने वाहू लागली. प्रयागजवळ यमुनेशी मिलन झाले. त्यानंतर भगीरथ ऋषींनी एकदा गंगेचा अफाट प्रवाह पूर्व दिशेकडे नेला. पण त्यानेही खंदक भरून त्याचा पूर्वसागर केला. मणिकर्णिकेसमवेत गंगेने शिवलिंग स्थापन केले व अनेक वर्षे ॐ श्री सांब सदाशिवाय नमः हा जप करून तपश्चर्या केली. त्यामुळे सांब सदाशिव प्रसन्न झाला व म्हणाला, गंगा देवी, तू धन्य आहेस. तुझ्याप्रमाणे पवित्र स्नान करण्याची मला व नारायणाला नेहमी इच्छा असेल. पृथ्वीलोकावर सर्वजण तुला गंगामय्या, गंगामाता या नावाने ओळखतील. तुझे पूजन करतील. तुझा प्रवाह स्नान केल्याने लोकांची पापे नाहीशी होतील. जो कोणी अंतकाली गंगा प्राशन करेल त्याला मृत्यूनंतर स्वर्ग मिळेल. अशा प्रकारे तू मनुष्याचा उद्धार करशील, असा वर दिला. कार्तिकेय म्हणाला, ऋषीवर, या गंगेच्या पावित्र्याची तुलना कशाबरोबरही होऊ शकणार नाही. हर हर गंगे हर हर गंगे बोलो भक्तो हर गंगे. गंगा तेरा अमृत सा पानी नदियों की तू है महारानी. कहती है ये वेदों की वाणी नदियों की तू है महारानी. माते दर्शन मात्रे पाणी उद्धरिशी.
हरिशी पातक अवघे जग पावन करिशी. दुष्कर्मी मी रचिल्या पापाच्या राशी. हरहर आता स्मरतो गती होईल कैशी. जय देवी जय देवी जय गंगा माता. पावन करी मज सत्वर विश्वाची माता. गंगा मातेच्या आरतीसाठी संपूर्ण चतुर्मास हा ग्रंथ पहावा. जागेअभावी येथे आरतीचे एकच कडवे दिले आहे. गंगा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.